कोणी एवढं रुसते का नुसतं माहेरी जाण्यासाठी एवढं फुगत असते का? जवळपास तिला 2 तास झालेले आहे. म्हणजे जेव्हापासून इकडे पण आहे, सासूला पण कधी कधी करायला लागते चाय, कारण आता काय मतलब एवढा रुसवा चांग. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर कसे काय?
अच्छा. नमस्कार.
मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे पार्थ आहे, इकडे राधिका आहे. पार्थ नमस्कार करताय, तिच्या हातात <laughs> जोडून ठेवलेलं आहे. मग
म्हण नमस्कार.
नमस्कार म्हण.
तू काय खाल्लं बेटा आता? काय खाल्लं? काकून काय दिलं तुला? काय दिलं काकून तुला? हा?
तर मस्तपैकी इकडे याचं छानसं बोलणं आहे, खूप आवडते याचं बोलणं.
चिक्कू खाल्लं म्हणते.
हं. काय खाल्ला?
चित्तू.
चिच्चू. <laughs> त्याचं एवढं बोलणं भारी आहे, एवढं सायलेंट बोलते तर मस्तपैकी.
छान बोलते आहे ना?
खूप आवडते. हा.
चिक्कू खाल्लं का तू? काऊन खाल्लं चिक्कू?
एकदम एकदम बारीक असं तोतरा बोलते तो. इकडे देवदादा कुठे आहे? देवदादा, देवदादा.
तुझा बॉल कुठे आहे मग? बॉल आणला होता ना तू आता खेळायला? बॉल कुठे आहे तुझा? हा, तुझ्या घरी ठेवला? आणला कोण नाही? आपण दोघं खेळलो असतो ना. हा.
तुझं नाव सांग इकडेच.
नाव तुझ्या पप्पाचं नाव?
पार्थू.
तुझ्या पप्पाचं नाव सांग. तुला जाऊच नाही देत मग.
तर असं आहे मस्त.
सांग लवकर तुझ्या पप्पाचं.
काय म्हणतात, खूप मस्त बोलते तर भारी तोतरा तोतरा.
पप्पाचं नाव.
आणि आता त्याला बोलवण्यासाठी आलेलं इकडे चिव. चिवचं नाव तू इकडे, तुझं नाव सांग एक वेळेस. हा, नाव सांग तुझं.
तुझं नाव काय आहे?
प्रणाली प्रवीण बानकर.
हा, प्रणाली प्रवीण बानकडे, मस्त पैकी. आणि पहिली लाईन तू?
नाही, KG.
KG 2ला आहे.
KG 2 ला आहे. कोणत्या क्लासमध्ये तू? KG 2 ला. कारंजाला आहे का तू?
गोविंद स्कूलमध्ये आहे.
हो का?
तर असं आहे, तर पार्थूला घ्यायला आलेली आहे. तिच्या आई नाव त्याला वाटते पार्थच्या, आहे ना?
काय आणलं म्हणते पार्थूला?
ते झिरो नाही.
काय आणलं म्हणते? जिलेबी.
हो.
जिलेबी आणली म्हणते. चालला आता निघायला दोघे जण. तर आमचं चालू आहे.
बाय कर ना.
नाही. तर आमचं चालू आहे कुठेतरी जायचं. आता नेमके कुठं जायचं चालू आहे.
शॉपिंग राहिलं.
हा, असं असते.
काय असते, दोन व्हिडिओ असतात, एक तर बाहेरचा व्हिडिओमध्ये, एक तर शेतातलं जायचं असते, नाहीतर मग कारंजाला.
शेतामध्ये नाही जात.
पण इकडे शेतामधलं म्हटलं की लगे काय होते, नाही असते.
ऊन खूप तापत आहे ना आता.
ऊन तापत आहे म्हणते.
मग
आणि कारंजाला ऊन नसते का? शॉपिंग म्हटलं, खरेदी म्हटलं, मग काय
कारण ज्याला असते ऊन पण तेच करा. शॉपिंग करायची लगेच यायचं का मग?
शॉपिंग?
तर लग्न आहे ना, लग्नाची शॉपिंग करायची ना.
अरे काय शॉपिंग नेहमी असते का? लग्न कोणाचं?
मामाच.
तुझ्या मामाचं लग्न आहे, लग्नाची शॉपिंग म्हणता ये. पण त्यासाठी पहिलं शेतातलं म्हटलं तर नाही म्हणते, पण शॉपिंगचं म्हटलं की हो म्हणते लगे.
चुलत मामा. म्हणून मग लगेच जायचं ना आता उद्या परवाला मला माहेरी जायचंय ना.
कुठं? माहेरी?
मग
नाही, माहेरी एवढ्या लवकर नाही.
लवकर नाही म्हणजे उद्याला अभि येणार आहे घ्यायला. हो ना,
लग्न किती तारखेला आहे?
7 तारखेला.
7 तारखेला लग्न आहे.
हो,
आणि जायचं कधी?
उद्याला.
उद्याला कसं काय?
कसं काय म्हणजे
हळदीच्या दिवशी किंवा मग आदल्या दिवशी?
नाही हो, हे <laughs> सर्वजण आलेले आहेत पाहुणे.
नाही, एवढे दिवस नसते लग्न,
मग
एवढ्या लवकर थोडे येतात पाहुणे. लयच लय 5, 6, 7, पण 3 दिवस, एवढे दिवस थोडे असतात. डब्याचा प्रश्न आहे, डबा कोण करेल
टिफिन, हो टिफिनचा प्रश्न
मग?
काहून आई नाही करत का?
आई तर आतापर्यंत करत होती, पण बायको कशासाठी आहे मग?
मग <laughs> टिफिन करायला असते का बायको?
सर्वच गोष्टीत
हो ना, जाऊ द्यायचं ना 1-2 दिवस.
तर एवढे दिवस थोडे असते मग, 1 किंवा 2 दिवस ठीक आहे ना, मग 3 दिवस होत आहे ना.
3 दिवस नाही, मला 1-2 दिवस तर राहायचं, 4-5 दिवस.
5, 6, 7 नाही तर कन्फर्म नाही आहे, एवढे दिवस नसते, 4-5 दिवस, 2 किंवा 3 दिवस असतात, हार्डली हार्ड, जास्त दिवस नाही जात आहेत.
हो ना, सर्व पाहुणे वगैरे. हो,
तर असं आहे. चला पुढचा व्हिडिओ राहणारच आहे, तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर असा मस्तपैकी हरभरा आणलेला आहे. आता हे मस्त भाजायचा याला, नंतर खायचा आहे. आणि श्लोक पण आलेला बघा, हरभरा आणला नाही तर. का रे हरभरा खायचा का तू?
हा,
तर लिंबू कुठले तोडले?
त्या झाडाची.
झाडाचे लिंबू तोडले का? एवढा खुशी नाही आहे खरंच, नुसतं काही ना काही करत राहते. हरभरा आणला नाही तर आला पण हरभरा खाच म्हणून. आणि इकडं का बरं रुसलेले आहे तू? काय झालं आज?
काहीच नाही. काय झालं?
शॉपिंग कॅन्सल झाली का?
काय होणार आहे?
काही शेतामध्ये आली नाही त्या म्हणून.
काय होणार आहे?
का झालं?
काहीच नाही झालं.
बरं तुला सांग नेमके, शेतामध्ये म्हटलं तर ते कॅन्सल झालं, शॉपिंगला जायचं म्हणे ते चालू होतं तेही कॅन्सल झालं. आता नेमके आहे तर म्हणणं काय? एकच राहिलं होतं आता.
कुठंच नाही जात.
पिंजरला जायचं होतं तर आता समजलेलं आहे, आहे ना? कारण तेच आहे बहुतेक, तिला जायचं आहे पिंजरला, आहे ना? तर बरेच जण पाहत आहे, व्यवस्थित सांग नेमके काय कारण आहे. तर इकडे बघ आई, काय झालं?
कवाय काही असते का?
तर तिचं म्हणणं आहे मला लग्न आहे 7 तारखेचं, 4 दिवस आधीच जायचं आहे. असं असते का?
मग मग बरोबर नाही.
4 दिवस आधी लगे.
मग गेलीच नाही ना, किती 2 महिने झाले ना.
2 महिने झाले गेले नाही म्हणून मग
मग जायचं 8 दिवस.
जायचं आज 8 दिवस राहायचं आहे.
हो.
तुम्ही सांगा 8 दिवस कोणी राहते का लग्न झाल्याच्या नंतर?
नाहीतर काय, कमी राहा.
मीन हा 8 दिवस राहणं म्हणजे काय काय असते?
काय असतं मग?
2 दिवसानं
कोणी बी नाही.
2 दिवस ठीक असतात, एवढ्या दिवस नसते. तर तुम्ही सांगा मित्रांनो, असं असते का?
चहा पिता?
कोणी एवढं रुसते का नुसतं माहेरी जाण्यासाठी? एवढं फुगत असते का? जवळपास तिला 2 तास झालेले आहे, म्हणजे जेव्हापासून व्हिडिओ स्टार्ट केला होता तेव्हापासून कुठेतरी जायचं, शेतामध्ये जायचं का नेमके शॉपिंगला जायचं, पण काहीच रिप्लाय नव्हता. पहिले चालू होतं शॉपिंगचं, पण नंतर जो मूड बदललं का नाही तर डायरेक्ट धरून बसलं की मला माहेरलाच जायचं, मला माहेरलाच जायचं. काय करा? 2 दिवसासाठी ठीक राहणार. लग्न 7 तारखेला आहे, आपण सांगितलेलं आहे. 5 तारखेला ठीक आहे. आता शेवटी असं आहे, आईला चहा मांडायला लागत आहे.
चहा घेता का?
आताच आई आली इकडून.
चहा पिता?
हो घेतो चहा.
जाऊ दे ना, कोणाला घ्या तसं.
तर असं आहे,
जाऊ दे ना तसं.
रुसलं फुगलं इकडे पण आहे, सासूला पण कधी कधी करायला लागते चाय, कारण आता काय मतलब एवढा रुसवा चांगला नसते. हो ग, एवढा रुसवा चांगला नसते. जा चाकू लागायला, चाकू लाग ना.
तो खाल्ला का आता?
नाही म्हणते.
यानं खाल्ला ना हरभरा?
ते संपेस तर काही थांबणार नाहीये.
थोडं थोडं चालू राहणार आहे. तर या मित्रांनो चहा प्यायला. कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
बरं.